त्यानंतरची मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या एका महत्त्वाच्या वक्तव्यासंदर्भातील आरक्षण न दिल्यास विधानसभा लढवणार मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला हा इशारा दिलाय. मनोज जरांगे 4 जूनपासून उपोषणाला बसणार आहेत. दरम्यान मनोज जरांगेंना एका समाजाचं नेतृत्व करायचं आहे आणि प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार असल्याचं भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांनी म्हटलेलं आहे.
तारखेपासून म्हणजे 4 जून पासून मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषण, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एकच हा कायदा पारित होण्यासाठी ते जर सगळ्या सोयरीची अंमलबजावणी दिली नाही आणि मराठा आणि कुणबी एकच आहे, हे जर नाही मंजूर केलं तर मग मात्र 100% विधानसभेला 288 मध्ये उभा करणार सगळ्या.
मला वाटतं लोकशाहीमध्ये प्रत्येक नेत्याला, प्रत्येक व्यक्तीला निवडणूक लढवण्याचा त्या ठिकाणी अधिकार आहे. निवडणुकीसाठी सामुदायिकपणे एकत्रित लढवण्याचा अधिकार आहे आणि त्यामुळे जरांगे पाटील साहेब सुद्धा एका समाजाचे त्या ठिकाणी एक नेतृत्व करतात आणि त्याच्यामुळे जर त्यांना वाटलं असेल तर लोकशाहीमध्ये थोडं ते काय वगळून निवडणुका होत असतात. कोणालाही या राज्यात, देशात निवडणुका लढवण्याचा अधिकार आहे, तसा त्यांनाही आहे.